स्वयंपाकघरातील खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एका फळाविषयी माहिती घेणार आहोत, अंजीर. अंजीर हे एक खूप असं पौष्टिक आणि बहुगुणी फळ आहे. तर ते खाल्ल्यामुळे आपले पचन सुधारतं, हाडं मजबूत होतात, रक्तासाठी आणि त्वचेसाठी हे खूप चांगलं आहे. तसंच मधुमेह नियंत्रणात आणण्यासाठी हे खूप आपल्याला मदत करतं. वजन कमी करण्यासाठी याची मदत होते. मेंदूच्या आरोग्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. तसंच त्याच्यामध्ये फायबर आणि लोह भर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे याचा आपल्या शरीरावर खूप असा चांगला परिणाम होत असतो. तर हे अंजीर खाल्ल्याने आपल्या शरीरावर याची कसं परिणाम होतो हे आपण आता बघणार आहोत. तर त्यातील फायबरमुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि पचनक्रिया सुधारते. नंतर अंजीर खाल्ल्यामुळे रक्त शुद्ध होतं आणि त्याच्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि हृदय आपले चांगलं राहतं. त्यातील कॅल्शियम, खनिजे हाडांना बळकटी देतात, त्यामुळे आपली हाडेसुद्धा मजबूत होतात. फायबरमुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे मग हे खाल्ल्यामुळे आपल्याला वजन नियंत्रणात राहण्यासाठी याची आपल्याला मदत होते. नंतर रक्तातील साखर असेल ते नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण याची मदत घेऊ शकतो. त्यामुळे हे मधुमेह असणाऱ्यांसाठी तर अतिशय खूप असं महत्त्वाचं असं फळ आहे. त्यातील लोहामुळे शरीराला शक्ती मिळते आणि अशक्तपणा दूर होतो. त्यामुळे एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्याला हे फळ आपण नक्कीच देऊ शकतो. त्यामुळे त्याची एनर्जी लेवल आहे ती पटकन वाढणार आहे आणि त्याचा विकनेस आहे तो पटकन कमी होईल. तर त्वचा आणि केसांसाठी सुद्धा हे खूप असं उपयुक्त फळ आहे. तर अंजीर हे फळ कसं खायचं, काय काळजी घ्यायची, खाण्याची वेळ कोणती असावी? तर सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी हे खाल्लेलं खूप आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. तर याच्यामध्ये दोन प्रकार असतात, ताजं अंजीर आणि सुकवलेलं अंजीर. तर ताजं अंजीर आहे ते आपण आहे असं खाऊ शकतो, पण सुकवलेलं अंजीर आहे ते आपण दुधात भिजवून खाल्लं ना तर त्याचे अधिक परिणाम आपल्याला जाणवतात. त्यामुळे सुकं अंजीर आहे ते नक्की दुधातच भिजवून खा. नंतर अंजीर हे पचायला जड असतं, त्यामुळे आपण हे योग्य प्रमाणातच खाल्लं पाहिजे, नाहीतर ते आपल्याला अपचन होऊ शकतं. नंतर त्याच्यावरती कुठली रासायनिक क्रिया केली असेल तर असे अंजीर आपण खायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे हे एक पौष्टिक आणि एकदम असं बहुगुणी फळ असे फळ आहे. त्यामुळे आपल्या शरीरावर हृदय, पचनसंस्था, हाडे, वजन, मधुमेह, नंतर एनर्जी लेवल असेल, शक्ती असेल, त्वचा आणि आपल्या केसांवर याचा खूप असा चांगला परिणाम होतो. त्यामुळे अंजीर हे एक असं खूप असं पौष्टिक असं फळ आहे. त्यामुळे तुम्ही आता आपल्या आहारामध्ये नक्कीच वापर करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण अंजीर या फळाविषयी खूप अशी महत्त्वाची माहिती घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या स्वयंपाकघरातील खजिना या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. स्वयंपाकघरातील एखादी पालेभाजी असेल, फळभाजी असेल किंवा एखादा मसाला असेल किंवा स्वयंपाकघरातील कोणताही पदार्थ असेल याच्याविषयी आपण माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.